सविता पाटील सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आता आपल्या फार्मवरती कोंबडीचे पिल्लू तयार झालेले आहेत. सविता पाटील सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आता आपल्या फार्मवरती कोंबडीचे पिल्लू तयार झालेले आहेत आणि पूजाचे पप्पा ते आता पॅक करतायत बॉक्समध्ये, ऑर्डर असल्यामुळे. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही समोर.
हे बघा, हे असे गावरानी कोंबडीचे पिल्लू आहेत. हे आता एक ते दोन दिवसाचे पिल्लू आहेत. बघू शकता तुम्ही, एका एका याच्यात ते वीस वीस पंचवीस पंचवीस नग आहेत. आता हे आपल्याला तीन बॉक्स आहेत, याच्यामध्ये दोन गावरानचे आहेत आणि हा एक जो बॉक्स आहे हा कडकनाथचा आहे. हे बघू शकता तुम्ही, शंभर टक्के कडकनाथचं पिल्लू आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं पिल्लू आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर लागल्यास तुम्ही नक्कीच संपर्क साधा. हे असे आपल्याकडे सर्व प्रकारचे कोंबडींचे पिल्ले उपलब्ध असतात. आता त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे सुद्धा इकडे सुद्धा गावरानीचे पिल्लू आहेत बाकी. हे सुद्धा गावरानीचे पिल्लू आहेत. तुम्हाला लागल्यास तुम्ही नक्कीच सांगू शकता. धन्यवाद.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान पिल्लू आहेत, kadaknath कोंबडीचे पिल्लू आहेत. बघा, हे पिल्लू दोन ते तीन दिवसाचे पिल्लू आहेत आणि खूप नाजूक आहेत. बघू शकता तुम्ही, दोन दिवसाचं असल्यामुळे. आणि इकडे हे आहेत गावरानी पिल्लू. व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, साधारणतः दोन बाय चार फुटाचं हे सिकं आहे. याच्यामध्ये मोठ्या कोंबड्या जर म्हणल्या तर वीस ते पंचवीस आरामशीर बसतात आणि लहान पिल्ले जर म्हणले तर दोनशे पिल्ले आरामशीर बसून जातात. आता आपण याच्यामध्ये गावरानी कोंबडीचे पिल्ले टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे दोनशे नग गावरानी कोंबडीचे पिल्ले आपण याच्यात टाकले. याच्यात दोन पोर्शन आहेत. हा एक पोर्शन वेगळा आहे, हा एक पोर्शन आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे पिल्ले गोंडस असे पिल्ले तुम्हाला मध्ये चारा पाणी खाताना दिसत आहेत. तर ते खूप खूप आगाऊ पिल्ले आहेत. ते डायरेक्ट ते बाहेर उडी मारायला बघतात, बाकीचे खाताय, बाकीचे उड्या मारतायत. तुम्ही बघू शकता. हे एक पोर्शन आहे, हे आपण बंद केलं. आता याला उघडायला व्यवस्थित कडी दिलेली आहे. आणि एक खालचं पोर्शन आहे, याच्यातसुद्धा तुम्ही बघू शकता हे पिल्ले कसं इथं चारा पाणी खात आहेत. बघा, हे एक तर तोपर्यंत उडी मारून खाली येऊन गेलं. याला आपण आता मध्ये टाकून देऊ. तर अशा प्रकारचं सिकं आहे. जर तुम्हाला लागलं तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. बघू शकता kadaknath कोंबडीचे पिल्ले तुम्हाला योग्य दरात मिळतील. तर हे आता एक दिवसाचे कोंबडीचे पिल्लू आहेत, यांची आपण अशी व्यवस्था केलेली आहे. हे तुम्ही बघू शकता, या प्रकारे त्यांची व्यवस्था केलेली आहे. खूप गोंडस असे पिल्ले आहेत. हे आता शंभर पिल्ल्यांचा एक बॉक्स आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांना पिल्ले हवे असतील त्यांनी नक्कीच संपर्क साधा. kadaknath कोंबडींचे पिल्ले आमच्याकडे मिळतील. जर तुम्हाला लागले तर नक्कीच संपर्क साधा. kadaknath शंभर टक्के ओरिजिनल kadaknath.
कडकनाथचं पिल्लू आहे हे. जर तुम्हाला लागलं तर तुम्ही नक्कीच सांगू शकता. kadaknath kadaknath kadaknath, कडकनाथचं पिल्लू शंभर टक्के ओरिजिनल ब्रीड मे शंभर टक्के प्युअर गावरान kadaknath. kadaknath कोंबडीचे पिल्ले मिळतील शंभर टक्के प्युअर kadaknath. नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे kadaknath कोंबडीचे पिल्ले मिळतील. संपर्क शांतीशाम फार्म, देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तुकाराम पाटील, सत्त्याण्णव तीस अकरा तीस पन्नास.
नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आमच्याकडे गावरानी कोंबडीचे पिल्लू मिळतील. बघू शकता तुम्ही, खूप छान पिल्लू आहेत. परत इकडे पण आहेत वरती. दोन टप्पे आहेत केलेले आम्ही. तुम्हाला जर लागले कोंबडीचे पिल्लू तर नक्कीच संपर्क करा सत्त्याण्णव तीस अकरा तीस पन्नास या नंबरवरती.
हां बोला. बरं बरं.